मंडळी, जर तुम्ही किंवा तुमच्या मित्रापैकी जर नवीन नोकरी म्हणजेच फ्रेशर जॉब जॉईन करणार आहे किंवा जॉब करत आहे तर तुम्हाला 1 ऑगस्ट 2025 पासून मिळणार आहे रुपये 15,000 रुपयांचा अधिक इन्सेंटिव्ह, तेही तुमच्या पगाराव्यतिरिक्त. अशी काय आहे नवीन सरकारची योजना, जाणून घेऊया या आपल्या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, मी निलेश पोंड, तुम्ही पाहत आहात ARUNA FOUNDATION YouTube channel. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, भारत सरकारने 1 ऑगस्ट 2025 पासून रोजगाराशी संबंधित एक प्रमुख प्रोत्साहन योजना सुरू केलेली आहे आणि ती म्हणजे प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना. मंडळी, या योजनेचे मुख्य उद्दिष्ट हे आहे की पुढच्या 2 वर्षांमध्ये 3.5 कोटी व त्यापेक्षा अधिक नवीन नोकऱ्या निर्माण करणे हे असणार आहे. या योजनेअंतर्गत युवकांना उत्पादन क्षेत्रामध्ये म्हणजेच मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये नवनवीन रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध करून देता येतील यावर केंद्र सरकारचा जास्तीत जास्त भर राहणार आहे. मंडळी, या योजनेमध्ये 99,446 कोटी रुपयांचा या बजेटमध्ये योजनेचा पहिल्यांदाच नोकरी करणाऱ्यांना लक्ष्य करते आणि रोजगार देणाऱ्या नियोक्त्याला म्हणजेच एम्प्लॉयरला सुद्धा समर्थन म्हणजेच या योजनेमधून मदत दिल्या जाणार आहे. मंडळी, प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेअंतर्गत जास्तीत जास्त रोजगार निर्मितीमधून आर्थिक विकासाला गती देण्यासाठी ही योजना डिझाईन केलेली आहे. ही योजना कर्मचारी म्हणजेच एम्प्लॉय आणि नियोक्ता म्हणजेच एम्प्लॉयर या दोघांनाही नोकऱ्या निर्माण करण्यासाठी आणि टिकून ठेवण्यासाठी प्रोत्साहन देते. मंडळी, ही योजना ऑगस्ट 2025 ते जुलै 2027 पर्यंत अशी 2 वर्षे सुरू राहणार आहे. ही योजना 2 भागामध्ये विभागली गेली आहे, ती म्हणजे पार्ट ए आणि पार्ट बी. मंडळी, पार्ट ए हा कर्मचाऱ्यांशी संबंधित आहे. जर नवीन नोकरीमध्ये जॉईन झालेल्या कर्मचाऱ्यांना EPFO मार्फत त्यांच्या पगाराव्यतिरिक्त 15,000 रुपये मिळणार, 15,000 रुपये इन्सेंटिव्ह म्हणून दिल्या जाणार आहेत. मंडळी, हे पैसे कर्मचाऱ्याला 2 हप्त्यामध्ये दिले जाणार आहेत. पहिल्या हप्त्यामध्ये कर्मचाऱ्याला नोकरी लागल्यापासून 6 महिन्यापर्यंत काम करावे लागणार आहे. त्यानंतर त्याला पहिला हप्ता देण्यात येणार आहे. तसेच दुसऱ्या हप्त्यासाठी कर्मचाऱ्याला 6 महिन्यापासून ते 12 महिन्यापर्यंत काम करावे लागणार आहे. त्यानंतरच त्याला दुसरा हप्ता देण्यात येणार आहे. मंडळी, आता आपण बघूया पार्ट बी, जो की नियुक्त्यांसाठी म्हणजेच एम्प्लॉयरसाठी संबंधित आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना कामावर ठेवणाऱ्या कंपन्यांना दर दरमहा प्रति कर्मचारी 3000 रुपये मिळणार आहेत. मंडळी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक एम्प्लॉयरला म्हणजेच नियोक्त्याला EPFOची नोंदणी म्हणजेच PFची नोंदणी करणे आवश्यक आहे. तसेच 50 किंवा त्यापेक्षा कमी कर्मचारी असलेल्या आस्थापनांना किमान 2 नवीन नोकऱ्या निर्माण करणे बंधनकारक आहे आणि 50 किंवा त्याहून अधिक कर्मचारी असलेल्या आस्थापनेत किमान 5 नवीन नोकऱ्या निर्माण करणे व त्या कमीत कमी 6 महिने कायम ठेवणे बंधनकारक असणार आहे. मंडळी, ज्या कंपनीमध्ये कर्मचाऱ्यांचे एकूण वेतन म्हणजेच ग्रॉस सॅलरी 1 लाख रुपयापर्यंत आहे त्यांना म्हणजेच एम्प्लॉयर्सला 2 वर्षासाठी हे पैसे मिळणार आहेत आणि मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या एम्प्लॉयर्सला 4 वर्षासाठी हे पैसे मिळणार आहेत. मंडळी, हे पैसे नियोक्त्याला तेव्हाच मिळणार आहेत जेव्हा की त्यांच्या कर्मचाऱ्यांनी म्हणजेच एम्प्लॉईनी त्यांच्या कंपनीमध्ये किमान 6 महिने पूर्ण केले असतील, तेव्हाच त्यांना प्रत्येक कर्मचाऱ्याच्या पाठीमागे 3000 रुपये मिळणार आहेत. मंडळी, आता आपण बघूया पेमेंट आणि अंमलबजावणीची यंत्रणा कशी काम करते म्हणजेच योजनेचा लाभ कशा प्रकारे मिळणार आहे. मंडळी, पार्ट ए अंतर्गत पहिल्यांदाच नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना देण्यात येणारे पेमेंट हे आधार ब्रिज पेमेंट सिस्टीम म्हणजेच ABPS वापरून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच DBTद्वारे त्यांना दिले जाणार आहे. तसेच पार्ट बी अंतर्गत एम्प्लॉयर्स किंवा कंपनी यांना हे पेमेंट्स त्यांच्या पॅन लिंक बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. मंडळी, प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेअंतर्गत सरकारचे उद्दिष्ट आहे की कमीत कमी 1.92 करोड युवकांना रोजगार उपलब्ध करून देणे, तसेच मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राला बळकटी देणे आणि त्यातून जास्तीत जास्त रोजगार निर्मिती करणे व कर्मचाऱ्यांमध्ये आर्थिक साक्षरता व बचतीला प्रोत्साहन देणे हे सध्याच्या केंद्र सरकारचे उद्दिष्ट आहे. तर मंडळी, तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आजची ही महत्त्वाची आणि संपूर्ण माहिती जर आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन विषयाच्या माहितीमध्ये. धन्यवाद.